आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
उदगाव हद्दीमध्ये तरुण युवकाचा पूर्व वैमनस्यातून निर्घृण खून. उदगाव हादरून गेले. उदगावमधील रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा निर्घृण खून करण्यात आला. दोन युवकांनी त्यांच्यावर सपासप वार करून हॉटेल समृद्धी बार या ठिकाणी जाऊन त्याचा खून केला होता. तर मागील काळात झालेल्या मोहरमवेळी एकमेकाच्या रागाच्या बघण्याने हा वाद पुढे वाढत गेला. उदगावचा राहणारा आर्म ॲक्ट गुन्हा दाखल झालेला रेकॉर्डवरील गुन्हेगार विपुल चौगले याचा निर्घृण खून करण्यात आला. मागील काळात झालेल्या मोहरमवेळी एकमेकांच्या बघण्यावरून झालेला राग मनात धरून हा वाद विकोपाला गेला आणि बेघर वसाहत उदगाव येथे राहणारा अनिकेत तानाजी मोरे वय 22 व नागेश मारुती जाधव बेघर वसाहत उदगाव या दोघांनी प्रमोद धनपाल चौगले याला तुला जिवंत सोडणार नाही अशी भूमिका देऊन चाकूने सपासप वार करून निर्घृण खून करून तेथून पसार झाले व जयसिंगपूर पोलिसांनी आकाशवाणी केंद्र सांगली या ठिकाणी वारंवार असल्याचे समजताच जयसिंगपूर पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. त्यांच्याकडे जयसिंगपूर पोलिसांनी कसून चौकशी केली असता यांनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. यावेळी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक सत्यवान हाके व सर्व टीम यांनी वेळेत सापळा रचून त्यांना अटक केली. पुढील पंचनामा होऊन पुढील तपास सुरू आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.